नमस्कार मित्रांनो, आपल्याला चौथीच्या पुस्तकामध्येच चौथीचा नागरिकशास्त्र हा विषय सुद्धा दिला आहे आणि आपल्याला नागरिकशास्त्राचे फक्त चार पाठ दिले आहे. आपल्याला पहिला पाठ बघायचा आहे आपले सामूहिक जीवन, दुसरा पाठ बघायचा आहे आपल्या सामाजिक संस्था, तिसरा पाठ नागरी सुविधा देणाऱ्या संस्था आणि चौथा पाठ बघायचा आहे सुरक्षितता. चला तर मग पहिल्या पाठापासून सुरुवात करूया. नागरिकशास्त्राचा पहिला पाठ बघूया, आपले सामूहिक जीवन. इयत्ता तिसरीच्या नागरिकशास्त्राच्या पाठात आपण आपल्या भोवती असणाऱ्या परिसराची ओळख करून घेतली. आपल्या गावातील ग्रामपंचायत, शहरातील नगर परिषद, महानगरपालिका या स्थानिक शासन संस्था आपल्यासाठी काय करतात, आपल्याला कोणत्या सेवा देतात याविषयी माहिती घेतली. या पाठात आपण आपले सामूहिक जीवन कसे असते, आपल्या गरजा कशा पूर्ण होतात हे समजून घेणार आहोत. बघा, या पाठात आपण काय बघणार आहोत, आपले सामूहिक जीवन कसे असते, आपल्या गरजा कशा पूर्ण होतात हे समजून घेणार आहोत या पाठामध्ये. आणखी एक गोष्ट लक्षात राहू द्या, स्थानिक संस्था कोणत्या आहे? गावातील ग्रामपंचायत, शहरातील नगर परिषद आणि महानगरपालिका या स्थानिक शासन संस्था आहे, हे लक्षात राहू द्या. समोर बघूया सामूहिक जीवन बघूया. आपण कुटुंबात जन्मतो, वाढतो, कुटुंबातील सर्वजण आपल्याशी प्रेमाने वागतात, सर्वांच्या सहवासात आपल्याला खूप सुरक्षित वाटते. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबात आपल्याला मिळतात. आपण जसजसे मोठे होऊ लागतो तसतशा आपल्या गरजाही वाढू लागतात. आपण खूप खेळावे, सहलीला जावे, समुद्र किनाऱ्यावर किंवा डोंगर दऱ्यातून मुक्त भटकावे असे आपल्याला वाटते. बस railway तून प्रवास करावा, नवनवीन ठिकाणे पाहावी अशीही आपली इच्छा असते. चित्र रेखाटणे, पुस्तके वाचणे, आकाश निहाळणे, पशुपक्ष्यांविषयी माहिती मिळवणे असे छोटे छोटे छंद जपण्याचा आपण प्रयत्न करू लागतो. मैत्री, सोबत, साथ संगत इत्यादी बाबी आनंद देणाऱ्या वाटू लागतात. एकमेकांच्या साथीने आपण संगीत, नाटक, नृत्य इत्यादींमध्ये रस घेऊ लागतो. आपल्या कुटुंबात आपल्याला छंद जोपासायला उत्तेजन मिळते. आपले आई वडील व अन्य नातेवाईक त्यासाठी आपल्याला मदत करतात. परंतु या सर्व गरजा केवळ कुटुंबात पूर्ण होत नाही, त्यासाठी आपल्याला कुटुंबाबाहेरच्या मोठ्या परिसरात वावरावे लागते. या ठिकाणी आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहे की शाळा कॉलेजमध्ये जाणं महत्त्वाचं का आहे, कारण सर्व गरजा केवळ कुटुंबात पूर्ण होत नाहीत, त्यासाठी आपल्याला कुटुंबाबाहेरच्या मोठ्या परिसरात वावरावे लागते. कुटुंबांच्या पलीकडे जाऊन आपण मोठ्या समूहाचा भाग होतो. आपले कुटुंब, आपले शेजारी यांच्यासह आपल्या परिसरातील लोकांबरोबर आनंदाने राहणे म्हणजे आपले सामूहिक जीवन होय. बघा, आपले सामूहिक जीवन म्हणजे काय? आपले कुटुंब, आपले शेजारी यांच्यासह आपल्या परिसरातील लोकांबरोबर आनंदाने राहणे म्हणजे आपले सामूहिक जीवन होय. अगदीच आपल्याला सामूहिक जीवन म्हणजे काय या प्रकारचा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जात नाही, पण सामूहिक जीवन या प्रकारचे शब्द त्यामध्ये वापरले जातात, म्हणून आपल्याला अर्थ माहिती हवा, म्हणून हे लक्षात राहू द्या.
आपल्या गरजा. आपल्याला अन्न पाणी यांची आवश्यकता असते. वस्त्र व निवारा याही आपल्या गरजा आहेत. आपले शरीर निरोगी असले तरच आपल्याला चांगले जगता येते. म्हणून आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक सोयी आपल्याला मिळाल्या पाहिजेत. आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात, म्हणून शिक्षण ही आपली गरज होते. बघा, शिक्षण ही आपली गरज का होते? कारण आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात, म्हणून शिक्षण ही आपली गरज होते. थोडक्यात अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या आपल्या मूलभूत गरजा आहे. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या आपल्या मूलभूत गरजा आहेत. या सर्व मूलभूत गरजांची पूर्तता कुटुंबामुळे आणि आपल्या परिसरात असणाऱ्या सोयी सुविधांमुळे होते. आपल्या या सर्व गरजा पूर्ण होण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, म्हणून आपले सामूहिक जीवन परस्परांवर अवलंबून असते. हे लक्षात घ्या. आपले सामूहिक जीवन परस्परांवर अवलंबून का असते? कारण आपल्या सर्व गरजा पूर्ण होण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, म्हणून आपले सामूहिक जीवन परस्परांवर अवलंबून असते. हे लक्षात राहू द्या. हे आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये कामी पडेल. आपल्या सर्व गरजा पूर्ण होण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, म्हणून आपले सामूहिक जीवन परस्परांवर अवलंबून असते. एकमेकांना सहकार्य केल्याने आपल्याला चांगले जीवन जगता येते. अन्न, वस्त्र, निवारा इत्यादी आपल्या आवश्यक गरजा आहेत, परंतु तेवढ्याच आपल्या गरजा नसतात. आपण काहीतरी उत्तम कामगिरी करावी, आपल्याला मान सन्मान मिळावा असे वाटणे ही सुद्धा आपली गरज असते. या पाठामध्ये आपल्याला आपल्या मूलभूत गरजांचं चित्र दाखवलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण. आपले सांस्कृतिक जीवन बघूया. आपल्या घरात, शेजारी, गावात किंवा शहरात वेगवेगळे सण समारंभ व उत्सव होतात. त्याप्रसंगी अनेक लोक एकत्र येतात. आनंद व जल्लोष यांचा आपण अनुभव घेतो. उत्सव व सण साजरे करणे, त्यानिमित्ताने एकमेकांना भेटणे, एकत्र येणे यातून आपल्यातील एकोपा वाढतो. आपल्या परिसरात अनेक धर्माचे लोक राहतात. आपण सर्व धर्मियांच्या सण उत्सवात सहभागी व्हावे. सर्व धर्मांचा, भाषांचा आदर करावा. आपल्या देशात आहार, वेशभूषा, भाषा, साहित्य, संगीत, नृत्य इत्यादी बाबीत विविधता आहे. आपण एकमेकांकडून वेगवेगळ्या भाषा, संगीत, नृत्य इत्यादी शिकण्याचा प्रयत्न करतो. अन्य प्रदेशातील खाद्यपदार्थ आवडीने शिकतो व ते आपल्या घरातही केले जातात. अशा देवाणघेवाणीमुळे आपल्यातील ऐक्यभाव वाढते. बघा, अशा देवाणघेवाणीमुळे काय होते? आपल्यातील ऐक्यभाव वाढते. कोणतेही सण समारंभ किंवा सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करताना निसर्गाची हानी होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. झाडांच्या फांद्या तोडू नयेत किंवा कोणतीही नासधूस करू नये. नद्या, तळी, समुद्रकिनारे स्वच्छ ठेवावे. आपल्या सर्व गरजा निसर्गामुळेच पूर्ण होतात. बघा, आपल्या सर्व गरजा कशामुळे पूर्ण होतात? निसर्गामुळेच पूर्ण होतात. म्हणून निसर्गाने दिलेल्या हवा, पाणी, जंगले, नद्या, पर्वत, वन्य पशु व पक्षी या सर्वांचा आपण आदर केला पाहिजे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया.
आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात म्हणून रिकामी जागा ही आपली गरज होते. काय येईल इथे? शिक्षण. आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात म्हणून शिक्षण ही आपली गरज होते. आपले सामूहिक जीवन रिकामी जागा अवलंबून असते. काय येईल इथे? परस्परांवर. आपले सामूहिक जीवन परस्परांवर अवलंबून असते. आपल्याला कुटुंबात कोणत्या गोष्टी मिळतात? याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबात आपल्याला मिळतात. समोरचा प्रश्न बघूया. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहे? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या आपल्या मूलभूत गरजा आहेत. आपल्या देशात कोणती विविधता आहे? सामूहिक जीवन म्हणजे काय? याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, आपले कुटुंब, आपले शेजारी यांच्यासह आपल्या परिसरातील लोकांबरोबर आनंदाने राहणे म्हणजे आपले सामूहिक जीवन होय. लक्षात राहू द्या, सामूहिक जीवन म्हणजे काय? आपले कुटुंब, आपले शेजारी यांच्यासह आपल्या परिसरातील लोकांबरोबर आनंदाने राहणे म्हणजे आपले सामूहिक जीवन होय. समोरचा प्रश्न बघूया. आपल्यातील एकोपा कोणत्या गोष्टीमुळे वाढतो? उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, उत्सव व सण साजरे करणे, त्या निमित्ताने एकमेकांना भेटणे, एकत्र येणे यातून आपल्यातील एकोपा वाढतो. बघा, सण आणि उत्सव सुद्धा किती महत्वाचे आहे. निसर्गातील कोणत्या गोष्टींचा आपण आदर केला पाहिजे? उत्तर बघूया आपण. निसर्गाने दिलेल्या हवा, पाणी, जंगले, नद्या, पर्वत, वन्य पशु व पक्षी या सर्वांचा आपण आदर केला पाहिजे, कारण आपल्या सर्व गरजा निसर्गामुळेच पूर्ण होतात. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.